वरती छापा जेव्हा टाकला गेला, किती हिंमत आहे, 1.5 लाख फौज आहे शाहिस्तेखानाच्या भोवती सिंहगडापर्यंत, आणि त्यावेळेला फक्त 300 मावळे घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आक्रमण करतात. म्हणजे जसं आपल्या सैन्यानं, आपल्या भारतीय सैन्यानं जसं पाकिस्तानमध्ये मागे हे केलं होतं, आपण त्याला
Surgical strike, surgical strike.
हा, सर्जिकल स्ट्राईक जसा केला होता तो शब्द, तर तशाच पद्धतीचे एक सर्जिकल स्ट्राईक शिवाजी महाराजांनी केलं होतं. आपल्याला हे लक्षात यावं की समजा ती जर बातमी फुटली असती की शिवाजी महाराज आक्रमण करणार आहेत, असं जर लीक जर झालं असतं तर काय झालं असतं? म्हणजे हे एक लक्षात येईल. आणि सगळ्यात जे अनेक प्रसंग आहेत, सरांनी जो शिवा काशीचं जे बलिदान सांगितलं, खरंच खरंच आहे की शिवा न्हाव्याला माहिती आहे की मी तिकडे जाणार आहे शिवाजी महाराजांचा डुप्लिकेट म्हणून, मला ओळखलं जाणार आहे आणि मला शत्रूच्या ताब्यात सापडल्यावर मी जिवंत येणार नाही. म्हणजे परंतु तरी सुद्धा शिवा काशीद तयार होतो. कशासाठी? तर शिवाजी महाराज इथून सुटका व्हावी त्यांची. त्याच घटनेतला दुसरा प्रसंग येतो तो बाजीप्रभू देशपांडेंचा, की घोडखिंड म्हणजे शिवाजी महाराजांनाही माहिती, कारण हे सगळे पन्हाळ्यावरती अडकून आहे. बाजीप्रभूलाही माहिती की आपण सगळेजण म्हणजे पुढे विशाळगडाला वेढा घातलेला म्हणून, परंतु कारण इथून सुटून विशाळगडाकडे जायचं होतं आणि विशाळगडाला जाताना जेव्हा लक्षात आलं की इथं शत्रूनं पुन्हा आपल्याला म्हणजे विशाळगडाला वेढा घातलाय, तो वेढा फोडायचा कसा? आणि मग बाजीप्रभू म्हणतात त्या गजापूरच्या खिंडीमध्ये की मी इथं 300 मावळे घेऊन थांबतो. शिवाजी महाराज म्हणतात नाही, आपण 600च्या 600 जण जाऊया. परंतु तरी बाजीप्रभू थांबवतो. आणि बाजीप्रभूचे उद्गार मला वाटते शिवरायांचा तो सारांश आहे त्यांच्या, की बाजीप्रभू देशपांडे म्हणतात की आमच्यासारखे लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. म्हणजे हे जे उद्गार आहे ही शिवाजी महाराजांच्या कार्याची इति कर्तव्यता आहे असं मला वाटतं. म्हणजे काय नाही शिवाजी महाराजांच्या चारित्र्यामध्ये, अगदी चारित्र्य संपन्न राजा कसा असावा, कारण तत्कालीन जर आपण जर बघितलं, जहागीरदार जर सगळे बघितले किंवा सरदार बादशाह हे सगळे जर बघितले तर चारित्र्य संपन्नता हा प्रकारच माहित नाही, हा गुण असतो हे कुणालाच माहिती नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये, कारण हे जे राज्य आहे हे राज्य उभं कुणासाठी करायचं शेवटी, कारण हे जे अधिष्ठान आहे, शिवाजी महाराजांनी सांगितलं की हे राज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा आहे आणि हे माझ्या राज्याचं अधिष्ठान काय आहे, तर माझ्या राज्यामध्ये रयत सुखी असली पाहिजे, इथली स्त्री सुखी असली पाहिजे, कुणावरही अन्याय व्हायला नको, शेतकरी सुखी असला पाहिजे. कारण रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावाल तर म्हणजे रयत काय म्हणेल तर यापेक्षा मोगलाई बरी असं आपली रयत म्हणेल, आणि असं राज्य आपल्याला चालवायचं नाही, हे शिवाजी महाराज पत्रव्यवहारामधून त्या प्रभानवल्लीच्या सुभेदाराला सांगत असतात. म्हणजे प्रत्येक घटकाची काळजी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी घेतलेली आहे. अगदी वतनदारी पद्धत बंद केलेली आहे. म्हणजे इतका इतका क्रांतिकारी प्रयोग केले शिवाजी महाराजांनी आपल्या काळामध्ये की तसे प्रयोग आता सुद्धा आपण जर करायचं म्हटलं तर आपली हिंमत होत नाही. म्हणजे आणि अशा पद्धतीने शिवाजी महाराज, अगदी तानाजी मालुसरेंचा प्रसंग बघा, किंवा कुतुबशहाकडे जेव्हा ते जातात 1676 मध्ये, तर कुतुबशहा म्हणतो की आमच्याकडे हत्ती फार आहे, कारण दक्षिण भारतामध्ये हत्तींचं प्राबल्य मोठ्या प्रमाणावरती दिसतं. आणि सहज बोलता बोलता आपल्याला दिसून येते की शिवाजी महाराज, कुतुबशहा जेव्हा म्हणतो की आमच्याकडे हत्ती आहे, तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात आमच्याकडे हत्ती नाही, परंतु हत्तीसारखी माणसं आहे. आणि मग होऊन जाऊ द्या का, आणि अक्षरशः हत्ती आणि माणसामध्ये कुस्ती होते. शिवाजी महाराज एक कटाक्ष टाकतात आपला, आणि यसाजी कंक नावाचा त्यांचा सरदार लगेच आपल्या राजाचा शब्द खाली पडू नये यासाठी यसाजी कंक त्या हौद्यामध्ये उतरतात आणि एक हत्ती आणि माणूस अशा पद्धतीनं विषम अशी लढाई ही सुरू होते. आपल्याला सर्वांना माहिती की आत्ताचा पृथ्वीवरला सगळ्यात बलदंड असणारा प्राणी कोणता, तर तो हत्ती आहे. आणि तो तितकाच चाणाक्ष सुद्धा असतो, कारण त्याच्या सोंडेमध्ये जर एखादी वस्तू आली होती, टाचणी एवढी वस्तू सुद्धा तो उचलू शकतो. आणि अशा या हत्तीसोबत यसाजी कंकांची लढाई सुरू झाली आणि एका क्षणामध्ये यसाजी कंकांनी उंच उडी मारली आणि सरळ त्या सोंडेवरती तलवारीचा घाव घातला आणि त्या हत्तीची सोंड कापली आणि हत्ती चिंची करत पळत निघून गेला. म्हणजे शिवाजी महाराजांसाठी, म्हणजे या राजासाठी जीव देणारी माणसं शिवाजी महाराजांनी निर्माण केली. आज आपण कुणासाठी जीव देतो का हो? नाही देत कुणासाठी. कोणी आपल्या पोरानं जरी आपल्याला जीव मागितला, आपण पैसे देऊ, काही देऊ, सगळं, आपण जीव नाही देत. अगदी बाजीप्रभू एकटा नाहीये, 300 मावळ्यांचं म्हणजे जे इतिहासामध्ये अज्ञात आहेत अशा सगळ्यांनी जीव दिलाय त्याच्यामध्ये. परंतु राजाच्या पाठीमागे एकही शत्रू जायला नको, कारण इथून जर गेला तर माझ्या राजाला धोका आहे. म्हणजे या जाणीवेतून अगदी बाजीप्रभू पळसाच्या याच्यासारखा फुलला म्हणून वर्णन केलेलं आहे. म्हणजे इतका रक्तबंबाळ झाला बाजीप्रभू की इतकं रक्त त्यांच्या अंगातनं बाहेर यायला लागलं की पळस जसा फुलतो आता या रंगपंचमीला तसा बाजी पळसासारखा फुलला होता. परंतु तरी सुद्धा सैनिक त्याला बाजूला नेत होते, परत परत हा येत होता. आणि शेवटी विशाळगडावर तोफांचे आवाज झाल्यावरच बाजीप्रभूंनी आपला प्राण सोडलेला आहे. म्हणजे इतकं सगळं कुणाचा कोण करतं आणि हे का करतं, तर त्याचं कारण याच्यामध्ये आहे की रयत सुखी असली पाहिजे, हे शिवाजी महाराजांचं अधिष्ठान होतं. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी म्हणजे हे सगळं केलं. आणि या सगळ्यांना विश्वास होता की शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपल्याला म्हणजे अगदी औरंगजेबाला सुद्धा वाटत होतं की शिवाजी महाराजांचे न्यायदान, शिवाजी महाराजांनी जे न्याय निवाडे केले ते औरंगजेब मागून घेत होता. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे अगदी खाफीखान जो आहे की जो शिवाजी महाराजांना नेहमी शिवाय देतोय आपल्या त्या पुस्तकामधनं, परंतु जेव्हा जेव्हा तिथं स्त्रीचा संदर्भ येतो, जेव्हा जेव्हा इतर धर्मियांचा संदर्भ येतो, तेव्हा तेव्हा या खाफीखानानं कौतुक केले शिवाजी महाराज. आपला तर माणूस आपलं कौतुक करतोच, परंतु शत्रूंना आपलं कौतुक करावं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मला वाटतं की शिवाजी महाराजांची ती कर्तव्यता आणखी कशात आहे, तर लक्षात घ्या तुम्ही की माणूस जिवंत असतो तेव्हा कौतुक होतं, सगळं त्याचा प्रभाव असतो, परंतु माणसाच्या मृत्यूनंतरचा जो प्रभाव आहे आपल्याला दिसून येतं की संभाजीराजांची हत्या झाली आणि तिथून आपल्याला दिसून येतं की राजा नाही, राजाराम महाराज जिंजीला आश्रयाला गेले. महाराष्ट्राची अवस्था अशी होती, राजा नाही, सैन्य नाही, संपत्ती नाही आणि अन्नधान्य नाही. आणि अशा वेळेला औरंगजेबानं 7 लाख सैन्य घेऊन तो इथं आला होता. अव्याहतपणे दिल्ली ते महाराष्ट्र असा संपत्तीचा अन्नधान्याचा ओघ चालू होता. मराठ्यांनी त्या काळामध्ये शेती केली का 25 वर्षात? नाही. आणि असं असताना मराठे कसे लढले असतील? कारण औरंगजेबाचा राज्य किती मोठा आहे, आजचा बांगलादेश, आजचा पाकिस्तान, आजचा भारत आणि जमलं तर आणखी अफगाणिस्तान मधला काही भाग, इतक्या 14 चौकडीचा बादशाह आणि त्याच्यासमोर मराठ्यांचं राज्य अतिशय म्हणजे कमी असताना सुद्धा मराठे लढले. संताजी धनाजींचा आपल्याला माहित आहे की अगदी ही प्रेरणा कुठून आली मराठ्यांमध्ये? लक्षात घ्या, या 25 वर्षाच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा औरंगजेब स्थिर झाला, बापाचा मृत्यू झाला, इराणच्या बादशाहच्या आक्रमणाची भीती उरली नाही, शिवाजी महाराजांसारखा मोठा शत्रू मृत्यू पावला आणि अशा वेळेला मिर्झा राजा जयसिंग मृत्यू पावला, जसवंत सिंग मृत्यू पावला, औरंगजेबाला विरोध करणारी सत्ता त्याच्या राज्यामध्ये आणि शत्रूंमध्ये नव्हती. आणि अशा वेळेला औरंगजेबानं हिंदूंची मंदिरं पाडण्याचा सपाटा लावला. एकेका वर्षामध्ये हजार हजार मंदिरं यांना पाडलेली दिसून येतात. अगदी तुम्ही काशी मथुरा आजची प्रकरणं आपल्याला दिसून येतात. सगळी मंदिरं उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. आणि नेमक्या त्याच वेळेला इकडं संभाजीराजांचा आणि त्याचा जो मुलगा होता अकबर यांचा समेट घडला आणि तो भविष्यातला धोका ओळखून औरंगजेब इकडं आला. औरंगजेबाला असं वाटलं होतं की आपल्याला 3 वर्ष लागतील दख्खन जिंकायला, कारण या काळामध्ये आदिलशाही होती, कुतुबशाही होती आणि मराठे होती. आणि त्याचा अंदाज किती करेक्ट ठरला तुम्हाला सांगतो. 1 वर्षामध्ये विजापूरची आदिलशाही संपवली त्याने, फक्त 9 महिन्यामध्ये कुतुबशाही संपवली आणि एका वर्षामध्ये त्याला पुन्हा मराठ्यांना नष्ट करायचं होतं आणि दिल्लीला परत जायचं होतं आपलं सगळं इतर काम संपवण्यासाठी. आदिलशाही आणि कुतुबशाही का संपवली तर ती शियापंथीय राज्य आहे म्हणून त्याने संपवली आणि या काफिरांना तर त्याला संपवायचंच होतं, परंतु औरंगजेबाला येता आलं परंतु त्याला जाता आलं नाही. का जाता आलं नाही? तर त्याला वाटलं हो शिवाजी महाराजांचा मृत्यू झालाय, संभाजीला तर मी मारले, राजारामाचा आजारी पडून मृत्यू झाला आणि 3 छत्रपतींचा मृत्यू बघितलेल्या या औरंगजेबाचं दुर्दैव हे की त्याला तारा राणींच्या समोर त्याला मृत्यू पाहावा लागला. म्हणजे तारा राणींनी त्याचा मृत्यू पाहिलेला आहे. म्हणजे हे का होऊ शकलं तर शिवाजी महाराजांनी जे बीज पेरलं होतं की हे राज्य आपलं आहे, आपण याच्यासाठी लढलं पाहिजे. बघा ना तुम्ही आज आपण काय हे करतोय की पगार नाही सैन्याला, शस्त्र नाही, अन्नधान्य नाही, राजा नाही इथं, आणि असं असताना सुद्धा इथला प्रत्येक सैनिक लढतोय. त्याचं कारण हे शिवाजी महाराजांच्या त्या जीवनचरित्रामध्ये सापडते की जो शिवाजी आपल्यासाठी जगला नाही. 32 मन सोन्याचं सिंहासन आहे शिवाजी महाराजांचं. कधी बसले शिवाजी महाराज त्या सिंहासनावर राज्याभिषेकानंतर? दुसरा प्रसंग आठवत नाही, कारण राज्याभिषेक झाला की शिवाजी महाराज लगेच कर्नाटक मोहिमेला गेले.
78ला आली की लगेच आजारी पडले आणि अनेक मोहिमा त्यांनी काढलेल्या दिसून येतात. जालन्यावर आक्रमण केलं होतं त्यांनी. म्हणजे राजसिंहासनावर बसावा आणि ऐशोआराम करावा हे शिवाजी महाराजांनी कधी घेतलेले नाही. आणि म्हणून हा जो मावळा लढतोय किंवा आजही आपल्याला जी प्रेरणा मिळते ती यासाठी की माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी, अशा पद्धतीने शिवाजी महाराजांचे हे हे आहे. भालके सरांनी खरं तर वेळ कमी घेतला, नाहीतर भालके सरांनी खरंच त्या सरांनी जे गुण सांगितले शिवाजी महाराजांचे, त्या सर्व गुणांचा या ठिकाणी समुच्चय शिवाजी महाराजांमध्ये झालेला आहे. मी भालके सरांना पुन्हा एकदा आभार मानतो आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय काळजापुरे सरांना विनंती करतो की आपण हे आपले विचार मांडा.